बाहेर जर टाकला होता त्याला काहीच येत नव्हतं.
मग तीन वर्षामध्ये तुमचे पैसे
वाया गेले. आपल्या गावचा आदर्श, आपली गावची शाळा ही प्रॉपर्टी, आपल्या आपल्या गावातली शाळा चांगली वाटली ना, इथलंच शिक्षण चांगलं वाटलं मला. फॅशन झाली, बा बाहेर टाकायचं बाहेर टाकायचं त्यांचा धंदा.
धंदा आहे, बरोबर आहे.
आमचे मुलं फक्त अभ्यास करायला, फक्त अभ्यास, हे डीजे नको, हे महामंडळ नको, काहीच नको, अभ्यास महत्वाचं. ते एका एका गावामध्ये ना जवळजवळ एवढे अधिकारी लोक एक बरेच अधिकारी लोक आहे, कर्मचारी तर आहेत पण अधिकारी लोक सुद्धा लई असे त्या गावांचं त्यांच्या तिथं तिथं असं हे. आपल्या गावामध्ये हे करा गणेश मंडळ आली याची हे आले परत नवरात्र, याच्यामध्येच वाया जातं सगळं.
नाही, आता तुमचा नातू जो आहे राम, राम उभा राहा रे समोर आहे, समोर जा, बाबांजवळ जा. आता हा इंग्लिश मीडियममधून आपल्याकडं टाकला जूनमध्ये दुसरीला, बरोबर आहे की नाही? तुम्हाला आता याच्यात काय बदल वाटतो बा सहा महिन्यामध्ये?
नाही, बदल म्हणजे असं बदल वाटला का त्याला घरी त्या अभ्यास घेतो ना आम्ही, त्याला पूर्ण यायला लागला, आता वाचता यायला लागलं, सगळं यायला लागलं. बाहेर जर टाकला होता त्याला काहीच येत नव्हतं.
म्हणजे आता एक वर्ष तो ज्युनियर के जीपासून होता का तिकडं?
नाही, ब बरंच बदल वाटला आम्हाला.
नाही, इंग्लिश मीडियमला जो होता ज्युनियर के जीपासून होता का?
हो,
मग वर्ष दोन वर्ष का तीन वर्ष तिथं होता.
तीन वर्ष होता
मग तीन वर्षामध्ये तुमचे पैसे वाया गेले, बरोबर आहे की नाही?
वाया गेले. मग त्याच्यामध्ये इनपुट काहीच भेटलं नाही आम्हाला.
म्हणजे किमान तुमचे एक लाख रुपये तरी वाया गेले की नाही?
हा, इनपुट काहीच भेटलं नाही,
आणि पैसे जाऊन काही आलं नाही. आणि इथं सहा महिन्यामध्ये,
त्याला वाचता ये सुटलं.
बरोबर आहे की नाही, त्याला वाचता यायला, मराठी यायला लागलं, इंग्रजी यायला लागलं.
हो हो
आजचा परिपाठ त्यानेच घेतला, तुम्ही ऐकला का?
हो.
तर हे आमच्या गावातले पालक आहेत, या रामचे आजोबा आहे. हा दुसरीला आमच्याकडं इंग्लिश मीडियममधून दाखल झाला आणि त्यांची स्वतःची आजची भावना आहे की आम्ही पहिलीला तिकडं ज्युनियर के जीपासून तिकडं टाकलं, ती आमची चूक झाली, पैसा वाया गेला, त्याचे दिवस वाया गेले. आणि तुम्हाला आम्ही नक्की खात्री देतो आणखी सहा महिन्यामध्ये तुम्हाला तो खूप बदललेला दिसेल. तुम्ही बाकी पालकांना काय सांगाल?
नाही नाही, आमची चर्चा होतेच ना. मी तर प्रत्येकाला सांगतो का आपली एवढी मोठी शाळा आहे, एवढं आदर्श आहे आपल्या गावामध्ये, एवढी शाळा टाकून एवढं आदर्श टाकून तुम्ही जर बाहेर मुलं टाकीता, आपल्या गावचा आदर्श, आपली गावची शाळा ही प्रॉपर्टी आपल्या आपल्या गावा शाळेमध्येच राहायला पाहिजे, आपल्या इथूनच पाया चांगला पक्का झाला पाहिजे. असं प्रत्येकानं असं प्रत्येक पालकाने त्याच्यामध्ये भाग घ्यायला पाहिजे.
आता तुम्ही इंग्लिश मीडियम शाळेचा अनुभव घेतला आणि ह्या शाळेचा तुम्ही अनुभव आता घेताय, तर तुम्हाला कोणती शाळा चांगली वाटते?
हो. नाही नाही, आपल्या गावातली शाळा चांगली वाटली ना, इथलंच शिक्षण चांगलं वाटलं मला.
आणि आता या आजूबाजूला आपल्या परिसराच्या इंग्लिश मीडियमच्या शाळा आहे,
नाही, आता ते ब आजूबाजूला फक्त फॅशन झाली, बा बाहेर टाकायचं बाहेर टाकायचं फॅशन झाली आता. पण मग जे आपल्या गावामध्ये शिक शिकवणं नाही, ते शाळा शिकवते हे महत्त्वाचं आहे आता.
म्हणजे आपल्या ही जी शाळा आहे ना जिल्हा परिषदेची, ही खऱ्या अर्थानं विद्यार्थ्याच्या हितासाठी काम करणारी शाळा आहे, बरोबर. आणि ह्या ज्या बाहेरच्या शाळा आहे हा काय व्यवसाय म्हणून करणाऱ्या शाळा आहे, बरोबर आहे की नाही?
व्यवसाय म्हणजे धंदा आहे त्यांचा धंदा.
धंदा आहे, बरोबर आहे. आणि ही शाळा मात्र विद्यार्थ्याच्या हितासाठी.
बरोबर. हो
सगळ्या गावकऱ्यांनी जर ही शाळा आपली मानली, कोणत्या इंग्लिश मिडियमच्या शाळेपेक्षा आपली शाळा दर्जेदारच आहे, आहे की नाही?
हो बरोबर.
चला, तुम्ही आले, धन्यवाद. आमच्या या विद्यार्थ्यांना तुम्ही अं, थोडंफार मार्गदर्शन करा, पखवाज शिकवा. हां तुम
पालक पालकांनी पंधरा दिवसांना का महिन्यानं का होईना प्रत्येक पालकांना शाळेकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. का शाळेत काय करता काय नाही, शिकवित्या का गप्पा मारित्या का काय करत्या, प्रत्येक गावातून पालकांनी शाळेकडे लक्ष देणं गरजेचं.
बरोबर आहे,
आपला मुलगा शाळेत घातला ना तर त्याच्याकडे जाऊन पंधरा दिवसांना महिन्यांना त्याच्या शाळेमध्ये जाऊन काय करता शिक्षक काय नाही हे प्रत्येक पालकाचं कर्तव्य आहे.
बरोबर. म्हणजे त्या त्या विद्यार्थ्याला काय येतं याची सुद्धा का पालकांना माहिती होईल.
असं हां
आपला मुलगा जो आहे हा अभ्यासामध्ये कुठे आहे, मागे आहे का, मग थोडंसं शिक्षक करतील काय, आपण घरी मग त्याला अभ्यासाला मदत करू, त्याच्यातून तो आपल्याला पुढं नेता येईल. म्हणून सर्व पालकांनी सुद्धा तेवढी जबाबदारीनं इथं आलं पाहिजे.
लक्ष दिलं पाहिजे. हो,
चला, तुम्ही आले, छान आमच्या शाळेबद्दल आपलं चांगलं मत व्यक्त केलं.
धन्यवाद.
सगळ्या पालकांनाही तुमच्या अं, आय- बोलण्यातून नक्की सगळे पालक अं, प्रेरणा घेतील.